शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी निखिल बद्रे, अंकुर सीड्स प्रतिनिधी, तिवसा. आज आहे दिनांक 9 सप्टेंबर 2025 आणि आपण आलेलो आहोत डेनी या गावातील प्रगतशील शेतकरी अजिंक्य अरुणराव चौधरी यांच्या शेतावर. तर त्यांनी त्यांच्या शेतावर आपल्या अंकुर कंपनीचं प्रभाकर हे वाण लावलेलं आहे आणि आज रोजी जी काय परिस्थिती आहे ते आपल्या डोळ्यासमोर आहे. चला तर जाणून घेऊया. अजिंक्य भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
अजिंक्य अरुणराव चौधरी.
गाव?
डेनी.
तालुका?
तिवसा, जिल्हा अमरावती.
तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
9309950602.
किती बॅग लावल्या आहे तुम्ही इथे प्रभाकरच्या?
दोन बॅग लावली आहे.
दोन बॅग. काय वाटते तुम्हाला परिस्थिती?
परिस्थिती चांगली आहे सध्या.
शेंगा वगैरे?
शेंगा वगैरे अशा आहे.
आणि भरण?
भरण पण खूप अच्छा आहे.
हां, भरण नाही चांगली. इथे आपण पाहू शकता. हे पकडा असं. बरं. आणि बाकी परिस्थिती काय म्हणते तुमच्या आजूबाजूला? तुम्ही सोयाबीन पाहता.
अर मातीच्या पोटात अस्मानाच बळ, माऊलीची लाज राखजी. या मिनमिनत्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळत्या जीवाला दे जाणीव खोल, दे धग धग त्या इखाराला मायेची ओल, या रख रख त्या भुईला दे घामाच मोल. केली निंदनी पेरणी उधळून जिंदगानी, कुणब्याच सार रान आबादान हसू दे.